आज 23 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर रोजी जे काही निवडणुका झाल्या आणि त्या अनुषंगाने आज 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीला सुरुवात झाली. आम्ही सध्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील मतमोजणी केंद्रावर आहोत. अर्जुनी मोरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. या ठिकाणी मतमोजणीला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. या ठिकाणी जे अधिकारी कर्मचारी आतमध्ये जाणार आहेत त्यांच्या या ठिकाणी तपासणी केली जात आहेत. राज्यात होऊन घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला ही सुरुवात झाली आहे. गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर अर्जुनी मोरगाव, देवरी, आमगाव, तिरोडा, गोरेगाव आणि गोंदिया या चार विधानसभा आहेत आणि या चारही विधानसभामध्ये सकाळी 8 वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. आम्ही सध्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात मतमोजणीच्या ठिकाणी उपस्थित आहोत. ही मतमोजणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. अशातच सर्व उमेदवारांचे लक्ष या मतमोजणीकडे लागले आहे. जिल्ह्यातील चार विधानसभा क्षेत्राच्या मतमोजणीला सुरुवात सकाळपासून झाली आहे आणि यामध्ये पोस्टल मतमोजणी झाली आणि त्यामध्ये काही उमेदवार आहेत ते समोर आहेत. आपण समोर सांगू कुठले उमेदवार समोर आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पक्षाचे विनोद अग्रवाल आणि काँग्रेस पक्षाचे गोपाल दासजी अग्रवाल यामध्ये मोठी लढत आहे. तसेच तिरोडा विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे विजय रहांगडाले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रविकांत बोपचे अशी लढत पाहायला मिळत आहे. तसेच आमगाव विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे संजय पुराम आणि काँग्रेस पक्षाचे राजकुमार पुराम अशी लढत पाहायला मिळत आहे. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजकुमार बडोले तर काँग्रेस पक्षाचे दिलीप बनसोड, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार सुगत चंद्रिकापुरे तसेच अजय लांजेवार यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले. दुपारी 12 वाजेपर्यंत जो काही निकाल असेल हा कोणाच्या बाजूने लागणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. तसेच पोस्टल बॅलेटचा आपण जर विचार केला तर या ठिकाणी सुरुवातीलाच आता जवळपास एक 9:30 ते 10 वाजलेत आता आणि 10च्या जवळपास झाली आहे आणि या ठिकाणी विनोद अग्रवाल, विजय रहांगडाले, राजकुमार बडोले, राजकुमार पुराम हे सध्या होत असलेल्या मतमोजणीमध्ये समोर असल्याचे सांगितले जात आहे. त्याचबरोबर राजकुमार बडोलेसुद्धा या ठिकाणी समोर असल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे आज होऊन घातलेल्या या मतमोजणीच्या कार्यक्रमाकडे सर्वांचं लक्ष लागले की या मतपेटीतून ज्यांचे भवितव्य ठरणार आहेत त्यांचं तर या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत जल्लोष करणारच आहेत, परंतु जे काही या ठिकाणी अन्य उमेदवार होते त्या उमेदवारांनी कडेकोट मेहनत घेऊन आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये नागरिकांचा, मतदारांचं लक्ष वेधण्याचं काम केलं आणि अशामध्ये मतदारांनी त्यांना कुठंतरी भरघोस मत दिलं नाही असंही काही कार्यकर्ते असतील किंवा काही उमेदवार असतील ते नाराज होतील. मात्र आज जी काही मतमोजणी आहे, या मतमोजणीच्या मतपेटीतून जे उमेदवार चं भवितव्य ठरेल आणि ज्यांचा विजय होईल, हे देखील तितकंच पाहण्यासारखे असेल. परंतु कुठला उमेदवार या ठिकाणी विजय होतो याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. Maharashtra Kesari News, Arjuni Morgaon, विधानसभा गोंदिया.